नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर, जी आपण 11 महिन्यापूर्वी टर्मिलियाची झाडं लावलेली होती, हे पूर्ण गार्डनचं काम आपल्याकडे आहे. बघू शकतो 11 महिन्यात बुरशेडा टर्मिलिया म्हणून जे झाड असतं शोसाठी लावतो, हे छत्रीसारखं वाढतं. झाडाचा विस्तार कसं झालेला आहे, पूर्ण देखरेखीखाली आपल्या नियोजन असल्यामुळे असे झाडं डेव्हलप होतात. 11 महिन्यापूर्वी आपण लावलेले आणि हे 4 महिन्यापूर्वी आपण कोनोकार्पस लावलेला आहे. आता हा कटिंग करायचा आहे. आपण जी रोपं देतो आहे त्याला पूर्ण सर्व नियोजन असतं, व्हिजिट असते. आता हे व्हिजिटला आल्यानंतर इथल्या माळी लोकांना त्याचं छाटणी हे सर्व आपण आता नियोजन देणार आहे. त्याचबरोबर झाडाचा जो विस्तार झालेला आहे बघू शकतो आपण. हे कॉलेज जर म्हटलं तर 70 एकरमध्ये कॉलेज आहे. ह्याचं पूर्ण गार्डनचं काम आपल्याकडं आहे. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. टर्मेलिया म्हणलं तर ह्याला मराठीमध्ये बुरशेडा म्हणतात. पूर्णपणे सावलीसाठी याचा वापर होतो. मेन म्हणजे आपल्याला सावलीच्या हिशोबाने आणि त्याचबरोबर Prakash hospital and research centre हे 70 एकरमध्ये जे कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज, त्याचं पूर्ण गार्डन जे आहे तिथं व्ह्यू येण्यासाठी आणि शो दिसण्यासाठी आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूला असा टर्मेलिया प्लांट दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्याच्या खाली कोनोकार्पस दिलेला आहे. कोनोकार्पस जर म्हणलं तर हा हिरवागार आणि याला छाटणी असते. छाटणी जर म्हणलं तर ह्याचं पूर्ण आपल्याला कंपाऊंडसाठी वापर केला जातो. त्याचबरोबर याचा व्ह्यू जर म्हणलं तर 12 महिने हे हिरवंगार असतं. त्याचबरोबर रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असतं. आज दिनांक 23/12/2023ला आपण व्ह्यू जे दिलेल्या 11 महिन्यापूर्वी झाडाचा बघत आहोत. असं पूर्णपणे हे कॉलेज 70 एकरमध्ये असल्यामुळे पूर्ण गार्डनचं काम हे माझ्याकडे आहे. आपल्याकडे सर्व फळझाडे, त्याचबरोबर अशी शोची गार्डनची सर्व प्लॅन मिळतात. आता आपण हे नियोजन देताना पूर्णपणे कॉलेजच्या पूर्ण एंट्रीपासून हा कोनोकार्पस, त्याचबरोबर टर्मिलेज झाडं दिलेली आहेत. कसा लुक येतो आहे हे बघू शकतो आपण. असा लुक आल्यामुळे आणि हे मेडिकल कॉलेज असल्यामुळे पूर्णपणे इथं येणारे जे स्टुडंट आहेत, त्याचबरोबर पेशंट यांना गाडी पार्किंगसाठी पण हे असं नियोजन करून दिलेलं आहे आपण. त्याचबरोबर इथं लॉन जे लावलेलं आहे, लॉनचा पण व्ह्यू बघू शकतो आपण. पूर्णपणे असं लॉन कॉलेज हे सर्व 70 एकरमध्ये अशा प्रकारे. आणि पूर्ण गार्डनमध्ये म्हणलं तर बुरशेडा प्लस टर्मेलिया ही झाडं आपण दिलेली आणि त्याचबरोबर कोनोकार्पस जे हिरवंगार राहण्यासाठी असं नियोजन दिलेलं आहे. आता हिची छाटणी घ्यायची आहे. असेच सर्व आपल्याकडे फळझाडं असतील किंवा गार्डन प्लांट असतील सर्व मिळत असतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अधिकाधिक आपल्या मित्रमंडळींना असं कॉलेज, त्याचबरोबर हॉटेल, मॉल ह्या ठिकाणी जे गार्डनचं काम केलं जातं त्यासाठी जी अशी रोपं लागतात ती आपल्या नर्सरीमधून दिली जातात. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हे आमचे राजाराम कांबळे साहेब. आता कांबळे साहेब, आपण 11 महिन्यापूर्वी रोपं लावली आहेत. किती अंतरावरती लावली ती रोपं?
ही 3 फुटाच्या अंतरावर.
जो कोनोकार्पस आहे तो 3 फुटावरती आहे आणि आपण टर्मिलिया बुरशेडा म्हणतो आपण, तो किती 10 फुटावरती आहे.
कोनोकार्पस. हा, तोच की तो 10 फुटावर आहे.
11 महिन्यापूर्वीच लावलेली झाडं बघू शकतो व्ह्यू कसा डेव्हलप केलेला आहे. आणि स्वतः माळी काम करणारे कांबळे साहेब, त्याचबरोबर अकाउंटचं काम करणारे आमचे मोरे सर.
मोरे साहेब.
मोरे सर, आता कसं वाटतंय हॉटेल आपल्या कॉलेजला लुक कसा आला आहे आता?
छान दिसायला लागले, हिरवी गार दिसायला लागले सगळीकडे.
ज्यावेळी आम्ही सुरुवातीला इथं आलो त्यावेळी फक्त लहान झाडं होती, एकदम लहान म्हणजे ती झाडं काढून टाकली आपण आणि नवीन हे प्लांटेशन केलेलं आहे. हा जे मोठं कॉलेज आहे मेडिकल कॉलेज, इथं बघण्याचा व्ह्यू, तसेच पूर्ण एंट्रीपासून असं आपल्याला एक कोनोकार्पस प्लस बुरशेडा हे आपल्याला टनेल झाले, टनेलसारखं वाढलेलं आहे. भवितव्यात आपण या दोन्ही रोडच्या मधून टनेलसारखं वाढल्यामुळे गेटअप येणार आहे आणि हे आपल्याला असं बघायला एक लुक चांगला मिळणार आहे. पूर्ण प्रकाश कॉलेज मेडिकल कॉलेज एंट्रीपासून अशी लुक जे केलेलं आहे तयार, हा बघू शकतो आपण. त्याचबरोबर पलीकडल्या बाजूला आपल्याला पूर्ण जे आपलं पब्लिक स्कूल असेल किंवा पूर्ण सराउंड असेल तिथं पूर्ण आपल्याला हा बुरशेडा लावलेला आहे. निशिकांत दादा त्यांचं कॉलेज आहे, हे मोठं कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज. बघू शकतो आपण व्ह्यू असं पूर्णपणे हिरवंगार झालेलं आहे आणि बघायला पण एक मनाला प्रसन्न वाटतंय. कॉलेजच्या दोन्ही बाजूला आपल्याला अशी विविध झाडांनी जे आकार घेतलेला आहे त्यामुळे लुक चांगला आलेला आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.